नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप. देवेंद्र फडणवीसांचा अचानक उद्धव ठाकरेंना फोन. भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्र. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काहीतरी मोठं राजकारण घडणार हे मात्र निश्चित झालं आहे, कारण पडद्यामागे जोरदार राजकीय हालचाली सुरू आहे. खरं तर देशात पुन्हा मोदी सरकार येणार का याचा निकाल लागायला आता फक्त अवघे काही तास उरले आहे. हे सर्व सुरू असताना उद्धव ठाकरे आणि भाजप नेत्यांमध्ये फोन कॉल सुरू झाले असून पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून या निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नेते आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनी यासंदर्भात बोलत असताना उद्धव ठाकरे निकालानंतर भाजपसोबत आले तर आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही, कारण गेल्या काही दिवसापासून सातत्यानं उद्धव ठाकरे आणि भाजपच्या चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो, त्यामुळे उद्धव ठाकरे भाजपसोबत आले तर यात काही वावगं ठरणार नाही असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं होतं. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर भाजप नेत्यांनी देखील त्यांच्या या वक्तव्याला दुजोरा देत उद्धव ठाकरेंना भाजपशिवाय पर्याय नाही, उद्धव ठाकरे भाजपसोबत निश्चितपणे येतील असे दावे करण्यास सुरुवात केली होती. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता समोर आलेल्या माहितीनुसार भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला असून निवडणुकीच्या निकालानंतर भाजप आणि उद्धव ठाकरेंची संयुक्त बैठक होणार असून या बैठकीमध्ये नव्या युतीची घोषणा होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे